पेणमधले पोलीस वसाहत फणस डोंगरे ह्या ठिकाणी आहे आणि जवळपास चार इमारती, दोन बैठ्या चाळी ह्यांची अक्षरशः उकिरड्यासारखी अवस्था झाली आहे. अत्यंत अस्ताव्यस्त जागा असताना सुद्धा गेली कित्येक वर्षांपासून निधी उपलब्ध नसल्यामुळे तिथे जंगल निर्माण झालंय. जवळपास पस्तीस वर्ष जुन्या इमारती आणि चाळी आहेत आणि शासन ह्याकडे दुर्लक्ष करतंय, हे फार दुर्दैव आहे. त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा त्याच्यामुळे विषारी जनावरांचा वावर सुरू झालाय. यातनं घटनाही घडल्या तर जबाबदार कोण ह्याचाही शासनानं विचार करावा. कायदा सुव्यवस्था त्याचबरोबर शांतता अबाधित राहण्याचं काम चोवीस तास पोलीस कर्मचारी करत असतात, पण पेण पोलीस ठाणे, वडखळ आणि जवळच्या ठाण्यातील पोलिसांना राहण्याची अत्यंत गैरसोय आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक उदंड भाड्यापोटी सोसावा लागतोय. सन दोन हजार एकोणीस पासनं ह्यासाठी सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे सातत्यानं प्रयत्न करतायत आणि दोन हजार एकवीसला सदरच्या नादुरुस्त इमारती आणि चाळी पाडण्याचं बांधकाम विभागानं पत्रसुद्धा दिलेलं आहे, पण अजूनही निधी अभावी काम थांबलेलं आहे. विशेष म्हणजे पेण पोलीस स्टेशनचं कार्यालय ज्या ठिकाणी आहे तिथे तहसील कार्यालय, वन विभाग कार्यालय आणि अन्य कार्यालय सुद्धा आहेत. बा तसंच बाजारपेठेलगत असल्यामुळे वाहतुकीची कोंडी पूर्ण दिवसभर सातत्यानं जाणवत असते. यावरती उपाय म्हणून शासनानं तहसील कार्यालय हे प्रांत कार्यालयाच्या प्रशस्त जागेमध्ये दिलं तर लोकांची कामाची गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर वाहतुकीची समस्या सुद्धा सुटेल. तसंच पोलीस ठाणे कार्यालयासाठी आणखी त्याच ठिकाणी जागा उपलब्ध होईल याचाही विचार करावा. अन्यथा पेण पोलीस वसाहतीच्या जागेमध्ये फणस डोंगरीमध्ये शक्य झालं तर पोलीस स्टेशनच्या कार्यालयाची दुरवस्था किंवा व्यवस्था केली तर वाहतुकीची समस्या सुटू शकेल. शिवाय जवळच उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय असल्यामुळे कामही सुरळीत होतील. तरी अखेरची घटका मोजत असलेल्या पोलिसांना राहण्यासाठी घरं मिळण्यासाठी शासनानं तात्काळ निधी मंजूर करावा, यासाठी रायगडच्या दोन्ही मंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे. ह्याबाबत आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री तसंच उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा तात्काळ पत्र देणार आहे आणि रायगडच्या कर्तव्यदक्ष I P S दर्जाच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम यांनी ह्याबाबत दखल घेतली आहे आणि लवकरच प्रस्ताव शासनाकडे सादर करणार अशी सुद्धा माहिती सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी संदेशाद्वारे दिली आहे.
कायदा सुव्यवस्था जपण्यासाठी चोवीस तास अहोरात्र त्रास घेणाऱ्या पोलिसांची मात्र अक्षरशः हेळसांड चाललेली आहे. पेण सारख्या गणपतीच्या शहरामध्ये पोलिसांची अत्यंत वाईट अवस्था आहे. त्यांना राहण्यासाठी घर नाही, घर देईल का अशी त्यांना आवाहन करावं लागतं. गेल्या कित्येक वर्षापासून मी गेले दोन हजार एकोणीस पासून ह्या पेण वसाहतीसाठी पोलिसांच्या मागणी करत आहे की यांना वसाहतीसाठी निधी शासनाने मंजूर करावा, परंतु आज काय त्यांचा निधी मंजूर झालेला नाही. प्रस्ताव पाठवलं असं मात्र मला सांगण्यात येतं. मी हेच सांगतो की ह्या चाळीस वर्षापासूनच्या अक्षरशः जर्जर झालेल्या बिल्डिंग आहेत. आजूबाजूला जनावरं जाऊन राहणाऱ्या वसाहतीत सुद्धा ते जनावरांचा प्रवेश होतो, याची शासनाला काळजी नाही का? आणि वसाहतीसाठी निधी मंजूर करण्यासाठी शासनाकडे वारंवार मागणी करायला लागते. महाराष्ट्र शासनाची शोकांतिका आहे. वास्तविक यापूर्वीच त्यांनी निधी मंजूर करायला पाहिजे होता. तरी पुनश्च मी आता पेण पोलीस स्टेशन सुद्धा जी जागा आहे त्या जागेमध्ये तहसील ऑफिस आहे, वन विभागाचं कार्यालय आहे, अन्य कार्यालय आहेत. त्यामुळे बाजारपेठेच्या ठिकाणी असणारे ते कार्यालय अत्यंत गर्दीचे आहेत आणि तिथे ट्रॅफिकची एवढी समस्या आहे की चोवीस तास तिथे ट्रॅफिक होत असते. हाही विचार शासनाने लक्षात घेऊन जर का पेण तहसील कार्यालय प्रांत कार्यालयात सुसज्ज जागेत गेलं तर बरीचशी गर्दी कमी होईल, शिवाय तिथे पोलीस स्टेशनसाठी सुसज्ज जागा उपलब्ध होईल. माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी पुन्हा करतोय मी, गृहमंत्र्यांकडे, की पेण पोलिसांच्या वसाहतीसाठी तात्काळ निधी मंजूर करा. यापूर्वी पत्रावर केलाय, आताही अधिवेशन चालू आहे, मी त्यासाठी पुन्हा पत्रव्यवहार करणार आहे. आणि या बाबतीत कर्तव्यदक्ष अत्यंत चांगल्या I P S दर्जाच्या पोलीस अधीक्षक आपल्या रायगड जिल्ह्याला लाभलेले आहेत, त्यांच्याकडे या माहिती माध्यमाद्वारे मी दिलेली आहे. त्यांची सुद्धा विचारसरणी पॉझिटिव्ह आहे, त्याही प्रस्ताव पाठवणार आहेत असं मला मेसेज आहे. मी शासनाकडे पुनश्च हरीश बेकावडे सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुनश्च विनंती करतो की एवढ्या मोठ्या शहरामध्ये पेण सारख्या मध्यवर्ती ठिकाणामध्ये पोलिसांसाठी घर देतं काही मागणी करावी लागते, ही आमच्यासारख्याला काळीमा खचणारी गोष्ट आहे. तर तात्काळ शासनाने याची दखल घेऊन पेण वसाहतीसाठी त्यांचा निधी मंजूर करावा, ही शेवटची आग्रहाची मागणी मी करतो.